आता आपण एक अत्यंत हृदयद्रावक बातमी पाहणार आहोत. आळे तालुका जुन्नर गावात बिबट्याने केलेल्या हल्ल्यात एका 4 वर्षीय बालकाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. याबाबत माहिती अशी की या बालकावर बिबट्याने हल्ला करून जखमी केल्याची घटना सोमवार दिनांक 9 रोजी सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास घडली होती. आळेफाटा येथील डॉक्टर आवारी हॉस्पिटल येथे या बालकावर उपचार सुरू होते. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार आळे तालुका जुन्नर गावातील तितरमळ्यात राहत असलेल्या अमोल भुजबळ यांचा शिवांश हा 3.5 वर्षाचा मुलगा अंगणात आजोबांबरोबर खेळत होता. अचानक समोरील ऊसाच्या शेतातून आलेल्या बिबट्याने मुलावर झडप टाकून ऊसाच्या शेतात फरफटत नेले.
शिवांश अमोल भुजबळ मुलगा एक 4.5-5च्या दरम्यान वाघाने रस्त्यावरून उचलून ऊसात नेल्यावर आरडाओरड झाल्यामुळे आम्ही त्याच्या पाठीमागे राहतो, पळत आलो.
या ठिकाणी असलेल्या अविनाश गडगे या तरुणाने ही घटना पाहिली. त्याच वेळेस त्याने मोठी हिंमत दाखवत बिबट्याच्या मागे पळत जाऊन त्या मुलाला बिबट्याच्या हल्ल्यातून सोडवले.
तर मला वाटलं आधी वासरू किंवा काहीतरी कोंबडी बिबडी नेली असेल वाघाने.
परंतु हल्ल्यात लहान बालक गंभीर जखमी झाले.
तर ते बोलले का शिवांशला वाघ घेऊन हल्ला केला.
त्याच्यावर आळेफाटा येथील डॉक्टर आवारी यांच्या दवाखान्यात उपचार सुरू होते.
साधारण 2-2.5 वर्ष, 2.5 वर्ष, 2.5
आळे परिसरामध्ये 4 बिबटे फिरत असल्याचे या परिसरात मोठी बिबट्याची दहशत पसरली आहे. या ठिकाणी भरदिवसा दररोज बिबट्याचे दर्शन शेतकऱ्यांना होतंय. वाढत्या बिबट्यांच्या हल्ल्यामुळे शेतकऱ्यांचे जगणं मुश्किल झालं आहे.
घराजवळ होता, त्याच्या बाबांच्या
येथील शेतकऱ्यांसह सर्व ग्रामस्थांना दिवसाही बिबट्याच्या दहशतीखाली जगावं लागतंय.
नाही आजपर्यंत
त्यामुळे आळे ग्रामस्थांनी आंदोलन करण्याचा पावित्रा घेतला आहे.
मात्र आणि आग्रा महिलेचा त्याला आवार घेतला होता, पंजा मारला आणि त्याचा माणसं गाडीवर मारली होती, हल्ला केला होता त्याच्यावर, पण ते वासरू
बिबट्याचा कायमस्वरूपी बंदोबस्त केला नाही तर आळेफाटा चौकामध्ये मोठ्या प्रमाणावर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आळे ग्रामस्थांनी दिलाय. जुन्नर तालुक्यात सर्व ठिकाणी बिबट्यांची मोठ्या प्रमाणावर संख्या असताना वन विभाग या वाढत्या बिबट्यांवर का नियंत्रण ठेवू शकत नाही असा सवाल ग्रामस्थ करतायत.
झाले झाले. हा घटना अशी आहे का वाघ डायरेक्ट उचलूनच घेऊन नाही. यापुढे आमचा एकच सांगणे वन विभागाला दक्षता घ्यावी, जेवढे काय पिंजरे असतील त्याचे तेवढे लावावे.
याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत Aapla Awaj न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
काय परिस्थिती होती?
काय झालंय मग, आपला शिवांश रस्त्यावर उभा होता, त्याचे बाबा त्याच्या शेजारी होते. वाघ इकडनं उसातनं आला डायरेक्ट, बाबांच्या मागं शिवांश उभा असल्यामुळे बाबांना काही दिसलाच नाही. वाघाने जसं पकडलं डायरेक्ट त्याच्या डोक्याला पकडलं, डायरेक्ट उसात घेऊन गेला. मी त्यांच्या पाठीमागं राहिलाय. मला माझी मिसेसने आवाज दिला, वाघाचा आवाज आला तिकडे. तर मी प्रत्यक्ष दर्शनी लगेच नाही गेलो. तिथं माझ्या शेजारी आपल्या माणूस कामाला आहे, त्यांची मुलगी म्हणली शेट तिकडे वाघाने काहीतरी धरलं, म्हणून आम्ही पळत गेलो. तर ते बोलले शिवांशला आतमध्ये वाघ घेऊन गेलाय. तर मी आतमध्ये घुसलो होतो, आतमध्ये बरंचसं आतमध्ये गेलो, पण मी एकटा पुढे गेल्यामुळे मला आणखी जोडीदार हे आले. मग आम्ही पुढे गेलो प्रत्यक्ष दर्शनी, तर वाघ तिथं शिवांश पडला होता खाली पाण्यात आणि वाघ त्याच्या शेजारी बसलेला होता. तर वाघ आम्ही तो आमच्यावर धावला, आमच्या हातात कोयते होते, आम्ही आरडाओरडा केला, मग त्यांनी सोडलं. आम्ही शिवांशला प्रत्यक्ष तिथून उचललं लगेच आणि न थांबता कुठं डायरेक्ट हॉस्पिटलला घेऊन आलो.
आता शिवांची परिस्थिती कशी, काय जाणीव, काय माहिती भेटली?
नाही, आता ते आतमध्ये नेलेले, डॉक्टर काही सांगते नाही, उपचार चालू आहे त्याच्यावर.
साधारणतः कुणाला जे आहे ते बिबट्याने हल्ला कुठं केला?
ते काय आलं नाही आजपर्यंत तसं काही झालं नव्हतं.
याआधी कधी बिबट्याने तुमच्यावर कधी तिकडे काय प्रसंग जाणवलाय?
मानव पाळीव प्राण्यांवर हल्ले झाले होते, पाळीव प्राणी कुत्री मांजर वासर, त्याचा विचार पण नव्हता केला.
आम्ही त्याचा काय विचार केला नाही.
माणसावर आज हा पहिल्यांदाच मोठा हल्ला झालेला आहे.
परवा दिवशी एक आगरमाळ्यात एका लेडीजवरती हल्ला झाला.
आणि प्रमाण आणि 2 दिवसापूर्वी आगरमाळ्यात पण एका अशा लेडीजला त्याचा पाय धरला होता आणि ओढला होता. प्रशासनाने त्वरित पिंजरा लावून वाघ पकडूनच न्यावा. जर वाघ पकडून नाही नेला मग आम्ही आमच्या पद्धतीने वाघ मारायचा का तो जिवंत ठेवायचा ते आम्ही आमचं बघू.
ठेवायचं आम्ही नाही तर
कारण की आता आमचं पोर धरलेले, आजपर्यंत आम्ही जनावरं नेली, कुत्री मांजरं अशी किती नेली त्याचं हेच नाही, गणितच नाही. पण आज लहान मुलगा मी एक 10 मिनिटापूर्वीच घरी गेलो होतो, तुम्ही त्याला म्हणलं का रे गोलू चल माझ्यासोबत, तो आज माझ्या डोळ्यासमोर मी त्याला उचलून आणले. माझ्या भावना,
आम्हाला एक मिनिट जर उशीर झाला असता ना आज मुलगा राहत नव्हता.
हा मुलगा राहत नव्हता, आतमध्ये घुसलो नसतो आम्ही, तर आज मुलगा आमच्या सापडलाच नसता वा.
एक मिनिट दोघांना आतमध्ये घुसायला सापडलाच नसता.
अशी कंडिशन आहे. त्यामुळं वन विभागाने वारंवार पिंजरे लावून सुद्धा ते चालढकल करतात.
पिंजऱ्याच्या व्यतिरिक्त काय असेल त्यांच्याकडे
ते काल मी का हा निष्काळजीपणा तो आहेच. काल लावला होता एक पिंजरा, तर रात्री वाघ आला होता तिथपर्यंत, पण ते आत काय गेला नाही, पिंजऱ्यात गेला नाही.
पण पिंजऱ्यात जात नाही,
आणि आज 2 दिवसात, आज उद्या त्यांनी त्वरित काय त्यांच्याकडे जेवढे पिंजरे असतील त्यांनी तेवढे त्या एरियात पिंजरे लावावे आणि वाघ पकडून न्यावा. नाही तर मग आम्ही आमचं ठरवू वाघ मारायचा का जिवंत ठेवायचा.
त्या दिवशी काय बिबट्या पकडलाय, परंतु ते छोटं पिल्लू असल्याचं कारण.
ते त्या दिवशी पकडला होता, ते छोटं पिल्लू आत गेलं होतं, तर त्याची आई चवताळली होती, त्यामुळे ते छोटं पिल्लू सगळ्यांच्या समंजसपणाने ते विचारून सोडून दिलं.
सोडून दिलं.
आणि ती गरज पण होती सोडून द्यायची, नाही तर वाघीने आणखीन चवताळली असती.
अहो, आज ना उद्या ते पण मोठे होणार आणि ते पण शिकारीला लागणार आहे.
ते आणि हे असं नाही का रात्रीचाच वाघ हल्ला करतोय आणि रात्रीचाच बाहेर निघतोय, असं नाही.
मग शेतकऱ्यांनी काय करायचं?
हा दिवसा 1, 12, 1, 2 वाजता कधी पण वाघ बाहेर येतो. आणि वाघाचे प्रमाण इतके आहे, 4-4 वाघ आहे, 4-4 5-5 वाघ असे हिंडतात, 5-5 वाघ सोबत हिंडतात.
पाच वाघ बरोबर
त्यामुळे वन विभागाने त्वरित जेवढे पिंजरे असतील त्यांच्याकडे तेवढे, आणि त्याच्यात काय ते भक्ष्य ठेवायचे, कुत्रं मांजर शेळी ती त्यांनी त्यांची आणावी आणि ती ठेवावी. आमची एवढीच मागणी आहे. आज शिवांश हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, उपचार चालू आहे, आवारी हॉस्पिटलमध्ये उपचार चालू आहे त्याच्यावर.
आवारी हॉस्पिटल.